मजा आहे ना आपल्या, हे जरा नख्याले वाढलेलं आहे, त्या नख्यावाल्याला एक बोललं पाहिजे राव. काल मका आणलेली इथं लावली काही, आणि त्या साईड त्या साईडला एक काही लावलीत आपण, आणि या साईडला कुट्टी म्हशी लावलीत. ते साफसफाई केली आम्ही आणि पूर्ण सेटिंग लावलं. आता ओके आलं एकदम. आता आहे ना नेमकं आहे ना तीन वाजलेत, चार वाजता आपलं ओपन करायचं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक साडे दहा वाजल्यात. जस्ट नाही ना गोट्यावर आलो चक्कर माराय. काल मका आणलेली इथं लावली काही, आणि त्या साईड त्या साईडला एक काही लावलीत आपण, आणि या साईडला कुट्टी म्हशी लावलीत. जी वल्ली वाढले वल्ली होती ना मका सकाळी, ते आत टाकून दिली, ती कुट्टी पाडून टाकायची मग आज लवकर. ओके, होय, अशी कुट्टी पाडायची आपल्याला पहिली. ही गिन्नी घास तर तेच नाही कुट्टी, आणि ते आहे ना आपण नंतर पाडू असं नियोजन केलं आहे आम्ही. सकाळी सगळं साफ केलं नाही का, बॅना बिना सगळं साफ केले, ही पण सगळं साफ केलं सकाळी आणि आत बनवून टाकलं. आज जरा लेट आलो होतो नाही का. अरे काय प्रॉब्लेम याला, लेन्स दिसत नाही का नीट? ओके, मग आपला लेन्स फुटला बिटला काय, ते लाईट रिफ्लेक्ट होते ना लई, त्यामुळं असं वाटतंय. ओके, यांना खाल्लं टाकलं सकाळी टाकलेलं यांना, यांनी अजिबात खाल्लं नाही माका अजून, थोडीफार खाल्ली फक्त यांनी, गाड्यांनी यांनी तरी खाल्लीत. मक्याला काय प्रॉब्लेम आहे? मजा आहे ना आपल्या, हे जरा नख्याले वाढलेलं आहे, त्या नख्यावाल्याला एक बोललं पाहिजे राव. हो, तो तर काय लवकर येणार नाही आता तो पण. सर सर अरे येडा आहे मका काय ना कळणार राव, गुढी खाती मका, हे खाय ना मका. इथं श्याना सेमून नाही आपला, तर खायला जरा थोडं जरा कासपूस करते, बाकी त्याच्यात आणि याच्यात काहीच फरक नाही. बॉडी स्ट्रक्चर पण सेम आहे सगळ्या दोघांचं नाही का, लय काडाक या गावरानमध्ये या. करून पाऊस चालू आहे, पाऊस अजिबात थांबत नाही. ही साईड फक्त मी खाली सोडून दिली आणि साईड ओपन ठेवलेली आहे मक्याला, या हवा जरा खिळती राहा म्हणून, बाकी काय अडचण नाही हे दोघांना. हे दोघं निवांत थांबते इथं.
आहे ना आपल्याला स्विगी झोमॅटो पण रजिस्टर व्हायचं आहे ना, त्यासाठी काय ते डॉक्युमेंट्स लागतात नाही का, त्यांनी आपल्याला सांगितले. संतोष शेठचे मित्र आहे ते स्विगी झोमॅटोवर नाही का, है ना, त्यांनी आपल्याला सांगितलेलं एवढं डॉक्युमेंट जमा करा. त्यांनी आपल्याला मेसेज केलता, ते फक्त सायबर कॅफेवाल्यांना काढा सांगायचे. काहीतरी उद्योग आधार अजून काय लागतं रे, शॉप ॲक्ट, उद्योग आधार, फूड लायसन, हे तीन चार गोष्टी लागतात.
शॉपॅक आणि फूड लायसन.
ते आता ह्यांच्याकडे देऊन टाकायचं, बाकी आपण मग टेन्शन नाही. आता आपली पळापळ बेसिक जास्त होईल अशी नाही तर. मी आता चौकशी केली शॉप ॲक्ट, परत फूड लायसन आणि अजून एक एक गोष्ट आहे, त्यासाठी म्हणले डॉक्युमेंट आणा. डॉक्युमेंटचा स्क्रीनशॉट घेतलाय मी. ते डॉक्युमेंट आल्यानंतर आहे ना विदिन किती दिवस म्हणले ते, तीन चार दिवस.
नाही नाही, उद्योग आधार आणि शॉपॅक दोन दिवसात.
नाही नाही सगळे मिळून तीन चार दिवस ना.
नाही अरे, फूड लायसनला पंधरा पंधरा दिवस आहे.
फूड लायसनला पण तीन चार दिवस. कोण म्हणलं, विचारलं?
हा, तिला जाऊन विचार की तू. पंधरा दिवस सांगितले ते.
बरं ठीक आहे, मग हा महिना जातो का आपला? <laughs> जाऊन चल, त्यांना उद्या सबमिट करतो मी, उद्या रात्री देऊन टाकतो ना सगळं. साफसफाई केली आम्ही आणि पूर्ण सेटिंग लावलं. आता ओके आलं एकदम. आता आहे ना नेमकं आहे ना तीन वाजलेत, चार वाजता आपलं ओपन करायचंय. सोमवारचं आम्ही ना चार वाजता ओपन करणार आता इथून पुढं. आणि पुढं पुढं जसं वाढत ना व्यवसाय तसं नंतर सोमवारी टाय बंद ठेवायचं आमच्या डोक्यात चालले, कारण सोमवार जास्त कस्टमर पण नसायचे. त्यामुळं बघ सगळं साफ केलं, कोपरा बिपरा अख्खे सगळं सगळं टेबल बिबल सगळं साफ करून टाकलं आज. ना जेवलं नाही राव, भूक लागली आणि चायनीज खाऊन खाऊन ना कटाळा आला आम्हाला. आता आम्ही दोघांनी संतोष मी घरी जात असतो जेवायला, बाकी बाहेरचं जेवण तर खाऊशी वाटत नाही माहिती जास्त दररोज सारखं. जेवण करू आणि परत गोठं जायला लागेल मला. आता मग एअरपोर्ट राहिले का पाहुणे का त्या नाही का, ते मला घेऊन गेलतो ना आपण, त्या गाडीत राहिलं नेमकं, ते आणायला जायला लागेल, नाहीतर त्याला तर काय झालं अवघड खेळ होईल, कारण ते ओरिजिनल आहे माझा चांगलं एअरपॉड आणि चालू पण आहे रे.
मग रितेशला फोन करू, त्या त्याला घेऊन जाऊ. त्याचा आज नेमकं पाऊस उघडलाय आता. अदरवाईज दोन किती झाले, तीन दिवस झाले पाऊस कंटिन्यू पडलाय. आता शेवटचा दिवस सांगितलेला आहे पावसाचा, उद्यापासून पाऊस क्लिअर होईल असं हवामान खात्याचं बघितलं हवा मी न्यूजमध्ये. माझ्या त्या ह्याच्या पण दाखवते, गुगलच्या ह्याच्यावर नाही का ते वेदर दाखवते, ते वेदरमध्ये पण ते आपल्याला आयला चालतच नाही राव, काय प्रॉब्लेम कळा ना. यात कचरा गुत्तो सारखा.
अरे.
काढ टेम्पो त्यांच्या तुला कुठाची त्याच्यात.
Two thousand years later.
काय आम्ही एअरपोर्ट नाही आला आलो आणि पाहुण्याचं नेमका टेम्पोची चावी नाही इथं. अहो इथं घर त्यांचं, पाहुणे गेलं बाहेर. मला म्हणलं जा डायरेक्ट जाव ते डायरेक्ट, म्हणून तुला म्हणलं चल म्हणून. आता तीन चार दिवस झाले यांच्याकडे पडले गाडीत. जवळपास आता एक पाच वाजल्यात. घरी येऊन ना जेवण बिवून आलो आणि डायरेक्ट गोठ्यात आलो. मग जेवण झाल्यावर यांना आहे ना आत घ्यायला लागेल दोघांना. खुन्नसने आपल्या खाल्लं बरं का, खुन्नस म्हणतोय राव आपला अभिमानी खाल्लं कडबा, सॉरी कडबा नाही मका सॉरी. आता ही मका हिला सरकून द्यायला लागेल, थोडी उरली तेवढी, पूर्ण नाही खाल्ली. तीन तीन पाट टाकली होती कारण तिथं कुट्टी पडून ठेवून राहिली होती ना, ती पाडून टाकायची होती लवकर. हे मका आहे ना गरम नाही व्हायला पाहिजे बाई. हो तीन चार दिवस पाऊस सांगितलेला आहे चांगला, ती वाली पाडा लागेल पहिल्यांदा. ऐ थोडी ओली आली तिला, ती सकाळी काढून ठेवलेली मी. यांना पहिलं आत घेऊन टाकू पहिलं पटक्यात. बस आता आहे ना एक पाच वाजून चाळीस मिनटं आले. जसं आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालो, चहा घेऊ आता. मग चहा घ्या. संतोष शेटात एकटे असेल, लवकरच जाऊ, सात वाजायचं होतं पण इथं पण कंटाळले होते मग एकटं बसून बसून.
Two thousand years later.
जवळपास साडे दहा वाजले आता. बराच वेळामध्ये ना कस्टमर नव्हते, मग परत नंतर जास्त वाढले. मग परत आहे ना मी ना रोशनला हेल्प करत होतो. आता साडे दहा वाजले जवळपास, आता कस्टमर नाहीये. अर्धा अर्धा चालू ठेवणार, अर्धा तास नंतर बंद करून टाकणार डायरेक्ट. एक साडे अकरा वाजले आता. हॉटेल बिटल बंद केलं अकरा वाजताच. सगळं सामान घेतलं, एक अर्धा तास लागला सगळं सामान गोळा करायला. अरे कॉपीराईट पडतो नाही तर. हॉटेल बिटेल बंद केला, चाललो घरी. वाटतं तेवढं सोपं नाही राव हॉटेल लाईन, लय टांग फाटती.